नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. आणि समू बघा आता सोन्याला कसं मागतीय दूध पितांनी. कोणाचं आहे समू? कोणाचं आहे ते? तुझं आहे का त्याचं बाळा? नको रे, तसं नाही करत. तर त्याच्यासाठी दूध केलं बघा मी. तर तिला वाटलं की माझंच आहे, इतकी रडली. मग आत्ताच तिला आईने चक्कर मारून आणली बाहेरून. तुझं टाकलं समू शिजायला, हा? टाकलं पिलो. आणि सोनू चालला बघा आज शाळेमध्ये. आणि पांढऱ्या कलरचा ड्रेस का बरं घालून चालला रे?
उद्या शिवजयंती, तर आज आमच्या इथं ड्रामा आहे आणि उद्या आमची शाळा सुट्टी म्हणून आज घेत आहे.
हो का? तर छान ती टोपी घालून दाखव, दाखव त्यांना. तर किती छान टोपी घातलेली बघा ताई त्यांनी, म्हणजे आणलेली, तो घालून तो जाणार आहे. दाखव घालून. तर कसा दिसतोय कमेंटमध्ये सांगा सोनू. छान स्क्रिप्ट तयार केलेली त्यांनी, थोडंसं बोलून दाखव.
तर म्हणजे मला शिवाजी महाराजांना सांगायचंय की शत्रू प्रजेला त्रास देत आहे, त्याविषयी येते.
हां, बोल बोल बोल.
तर महाराज, शत्रू प्रजेला त्रास देत आहे, आपण यावरती काही ना काहीतरी मार्ग शोधा.
हो का? ठीक आहे, छान आहे, छान आहे. तर चालला बघा सोनू आता शाळेमध्ये. आणि समू, तू पण तर जाती बेटा भैया संग? जाती का दादा संग जाती का? तर समू सकाळीच उठलेली राहते आमच्या संग. तर आता 8 वाजले आणि सोनू चालला. आमची चहा वगैरे राहिलेली अजून, त्याचा आवरून दिला आधी. बाय.
बाय.
तर चालला बघा आमचा सोनू शाळेमध्ये. बाय सोनू. तू करती का? तर समू बघा कशी बोलती त्याला. गेला तो आता, गेला, लांब गेला, लांब गेला. तर इकडं बघा समू खेळतीये. आणि आमची आजू कातरून उचलायची राहिलेली, उशीर झाला आज. इकडं समूचं खायला टाकलेले बघा आईनी. तर आत्ता तिला पहिले शिजून खाऊ घालते, तिला खूप भूक लागलेली आहे. आणि आज आम्ही दोघीच असल्यामुळं टमाट्याची पतली भाजी करणार आहे आम्ही. इकडं आमच्या चपात्या वगैरे झाल्या, आता फक्त भाजी राहिलेली आहे आणि बाकीचे कामं राहिलेली आहे. आता आम्ही आम्हाला चहा ठेवतो आणि पहिले चहा घेतो दोघीजणी. समू, ए समू, स्वामिनी, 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 शमो, चला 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 चला. दादा म्हण, दादा म्हण, दादा. समू, दादा म्हण ना बेटा. ए समू, म्हण ना लगे एकदा दादा. समू, म्हण ना दादा. ए समू, समू, प्लीज दादा म्हण ना बेटा. दादा, दादा.
तर आता वाजले पहा संध्याकाळचे 6-7.
7 वाजले आणि आता 7 वाजता पण बघा कसा उजेड राहतो.
हा.
नाहीतर पहिले 6 वाजले की अंधार पडून जायचा. आता दिवस मोठा झालेला आहे बघा.
आणि आपल्या टकलूला थोडे थोडेच जावळं आले, कायच करावं.
आणि आज <laughs> येईन ना हो, येईन ना. तिचा आतापर्यंत असं छान कुच्चा आला असता.
हाव ना.
तिला जर पहिले जावला हा, कुच्चा घातल्यावर.
छान दिसली असती ती अजून. पण मायला बापाला लेकरू कसं बी असलं छानच दिसत आहे ना.
हा.
कोणी काही म्हणू तर.
तर सोनूचे पप्पा माझ्या ब्लॉगमध्ये बोलताय म्हणजे समजलं असेल ताईला की सोनूचे पप्पा गावाला गेलेले होते आणि ते आले आज. तर आज दुपार आले बघा ते.
हा, आणि आताच्या ब्लॉगमध्ये सोनूची मम्मी फर्निचरचं काम कुठपर्यंत आलं ते दाखवणार आहे.
नाही, मी काल त्यांना बरंच दाखवलं होतं पण.
तर या ब्लॉगमध्ये सोनूची मम्मी फर्निचरचं काम कुठपर्यंत आलं ते दाखवणार आहे ना.
तर त्यांनी आज छान चिटकोले बघा सीटा, ते दाखवते मी त्यांना. तर चला.
बर, खाली पाहून चालतो हो.
हो, इकडे बघा ना.
सगळं वेस्टेज पडेल आहे.
सोनूश पप्पा, हा भुसा जर जे भुसा नेता ना त्यांना जर फ्रीमध्ये दिला ना आपण, ते घर सगळं साफ करून देते म्हणे.
अच्छा.
आपण देऊन टाकू, कारण की आपल्याकडे खूप जळतं नाही, याची काही गरज नाही आपल्याला भुश्याची.
बरोबर आहे.
फ्रीमध्ये सगळं घर बीर साफ करून देते, मला त्या दादाने सांगितलं होतं, तसं देऊन टाकू. आणि हे बघा किती काड्या जमा झाल्या. तर ह्या बऱ्याच येईल कामामध्ये, कारण की आम्हाला पाटं वगैरे बनवून घ्यायचे त्यांच्याकडून, त्याच्यासाठी. तर चला आता.
इकडं हे काय आहे?
हो, ते ड्रॉवर आहे.
कशाचे?
याचे आपण भारती बैठक सोफा बनवला ना, तर त्याच्या खाली याच्यामध्ये एक एक गादी बसू शकते, एवढे मोठे मोठे येते बघा.
हा. तर एवढे मोठे मोठे ड्रॉवर आहे.
हा.
सोनूच्या मम्मीच्या कॅमेऱ्याची क्वालिटी काही एवढी चांगली नाही. आणि हे हे काय आहे?
मला सारखा फोन द्यायले तुम्ही. हे किचनचं किराणा सामान ठेवायचं, याच्यामध्ये डब्बे राहणार आहे सगळे. बजाव मत भैया, मी रेडिओ चालली.
तो हे असं किचनमध्ये राहणार आहे ना?
हा, हे पिंक कलरचं किचन साठी सगळं.
हे शीट तर वरून येणार याला आहे ना?
हा, पिंक कलरच्या.
आणि हे पण असं याला बी लॉकर आहे का?
याला बी पिंक कलर येणार आहे.
तर याला बी दरवाजे आहे ना?
हा.
मोकळं नाही.
माझ्या रूम मध्ये बी पप्पा तसं.
स्लायडिंग आहे ना अशा.
हा.
माझ्या रूम मध्ये बी तसं.
हाव का?
हा.
स्लायडिंगच्या कपाटा इथं डायरेक्ट अशी.
अच्छा.
हम्म.
तर चला हॉलमध्ये.
चला चला हॉलमध्ये.
पोरीला लागन.
हो.
पाहून जरा.
टकलू. तुमचा फोन वाजतोय का हो?
हा, वाजू दे.
हे काय बघा, मी असं दिसतंय आता हे चिटकलेलं बघा.
हा.
मला बरेच जण म्हणले होते की हा कलर असं लाकडाचा घेऊ नका, कलर कलरचे घ्या, ते लाल पिवळा निळा राहतो. पण हे फर्निचरवाले दादा म्हणे हाच घ्या, कारण की हा जुना जरी झाला तरी नवीनच दिसतो आणि त्याचा कलर नंतर डिम डिम होत जातो. म्हणजे खूप वर्षांना. तो हे बघा, त्यांनी आज आहे ना देवघरचं काम चालू केलेलं आहे. तर देवघरची सीट दाखवते मी ताईला.
हा, हे इकडं हे देवघर राहणार इथं.
जवळ दाखव. हो हो, ही सीट आहे देवघर.
ही त्याची फ्रेम आहे देवघराची.
हा, आणि ही सीट आहे त्याची वरची.
आणि ही शीट आहे, वरून असा करल राहीन सागवानी.
हो, आणि आज बघा हे चिटकोत आहे ते पण दाखवा सोफ्याचं.
हा, हे सोफा चालू आहे बा बनवून.
तसं जवळून दाखवा ना, ही चिटकवलेलं त्यांनी.
हाव ना, दाखवू राहिलो ना. हे चालू आहे.
कॉल लावणं चालू आहे आणि चिटकवणं चालू आहे बघा त्यांचं. ते वरती दरवाजाचं त्यांनी तेवढं लावलेलं आहे.
हा, थोडं थोडं लावलं त्यांनी.
हो, खालचे पण ड्रॉप लावलेले.
किती दिवस जाईल भाऊ हे काम अजून?
8-10 दिन लगेंगे.
8-10 दिन.
10 नाही बाबा, तुम 15 दिन बोलो. हा, 15 दिवसामध्ये होता आमचं.
लेकिन काम फिनिशिंग में होना है की नहीं?
नाही, हे दादा काम एकदम भारी करते. मला यांचं काम आवडू राहिले सोनू.
हा, तर ते राजस्थानी आहे आणि ते एकदम फिनिशिंग मध्ये काम करते.
हो. हो.
तर काम झाल्यावर तर आपण तुम्हाला दाखवणारच आहे.
कारण की तुम्हाला या व्हिडिओत आणि त्या व्हिडिओत फरक कळणच. आमच्या ह्या आता इथं कसं दिसतंय आणि नंतर किती भारी दिसणार आहे. तर आता उद्या.
तुम्हाला नंबर बोलून एक बार.
तुम्हाला नंबर बोलो भैया.
गोविंद नाव आहे त्यांचं. 9975241239. 9975241239.
कोणाला जर फर्निचरचं काम करायचं असेल तर यांच्याकडूनच करा, व्यवस्थित काम करते.
आम्ही लय मोठे फर्निचरवाले पाहिले.
तुम्हाला माहिती का, मी इतक्या ठिकाणी गेले होते आधी सोनू चप्पल घेऊन, त्यांना वैताग यायचं मी न्यायचे तर. मग कसं आहे, मी सगळ्यांचे बघितले, नंतर यांना सिलेक्ट केलं की यांना द्यायचं म्हणून काम. तरी यांचं बघितलेलं नव्हतं. आमचे यांचे भाऊ आहे, आते भाऊ ज्ञानदादा म्हणून, त्यांच्या रेफरनं आम्ही यांना काम दिलं आणि काम खरंच मनासारखं करता येते.
हो, व्यवस्थित.
तर त्यांच्या हाताने आम्ही सगळेच कामं दिलेले. पीओपीचं दिलं, पीओपी बघू शकता तुम्ही किती फिनिशिंग मध्ये झाली. कलरचं काम पण त्यांच्याच हाताने दिलं ना, आता फर्निचरचं काम पण त्यांच्याच हाताने दिलं. सगळे कामं छान हो राहिले. कोणाचंच असं हे नाही की आम्ही यांनी आमचं खराब काम केलं म्हणून. बघा समू बी किती टाळ्या वाजते, तिला बी खूप आवडलं है ना समू?
<laughs>
एकदा दादा म्हणून दाखव, दादा म्हणून दाखव बेटा. तिचं तिथंच टाळ्या वाजती ती.
डोळे लाल झाले बरं तिच्या आज.
हो, ती थोडी साबणाचं मला
नाही नाही, डोळ्यात नाही जाऊ देऊ.
आहे ना, साबणेमुळेच ताई म्हणजे चेहरा धुवायला गेले आणि तिच्या डोळ्यात साबण झाली.
दादा म्हणली.
दादा म्हणली बेटा. म्हण पिल्लू एकदा दादा.
दा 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 दा.
ती आरू शाळातून आली की आरूला म्हणती दादा, म्हणजे तू आली दादा कुठे? तर इथपर्यंत आलं बघा. असं छान काम करताय. तुम्हाला पण जर करायचं असेल तर त्यांनी आता नंबर सांगितलं सोनू चप्पानी, त्याच्यावर कॉल करा. आणि आजचा व्हिडिओ छोटाच आहे माझा, 2-4 मिनिटाचा. तर बोला आता तुम्ही व्हिडिओ.
तर या ठिकाणी व्हिडिओ संपून टाकू है ना. बाय कर बाळा.
बाय.
<laughs> तर चला, धन्यवाद, बाय.